विश्व ते सारे विसावे, विश्व ते सारे विसावे. दिवस खरंच महिलांना महत्वाचा दिवस आहे. मान सन्मान करणं आपला अधिकार. गेले 40 वर्षाची सर्व्हिस करताय मॅडम, त्या सर्व्हिसामध्ये तुम्हाला जेवढं सन्मान ते आहेच, पण त्यामागचे तुमचं धैर्य, तुम्हाला सपोर्ट करणारी तुमची फॅमिली. ज्याला स्त्री आई म्हणून कळली, ज्याला स्त्री म्हणून आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, सीतेचा राम झाला.
आज आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन. सर्व मंगल मांगल्ये शिव सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. नॅशनल सायन्स गुरुकुल चाफळ येथे इथं हा महिला दिन साजरा होत आहे आणि इथं विविध क्षेत्रातील महिला भगिनी हजर आहेत, प्रमुख पाहुणे म्हणून हजर आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया की त्यांच्या क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत त्यांनी कोणकोणत्या अडचणींना तोंड दिलेलं आहे आणि हा आत्तापर्यंतचा प्रवास कसा सुरू झाला आणि कसा सुरू आहे ते. आपलं स्ट्रगल कसं होतं, सुरुवात कशी झाली, काय काय अडचणी आल्या, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 12वी माझी लातूरला, मी पहिल्यांदा लातूर पॅटर्नला नीटसाठी प्रिपरेशन केलं. त्यानंतर मला BMSला ॲडमिशन मिळालं. मी अण्णासाहेब डांगे आयुर्वेद मेडिकल कॉलेज आष्टा इथे BMS पूर्ण केलं. इंटर्नशिप माझी उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे झाली. त्यानंतर मी सातारा जिल्हा ZPमध्ये ॲप्लाय केलं होतं मेडिकल ऑफिसरसाठी. मी सध्या PHC Chaphal येथे मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे.
माझं नाव भारती हंडे, प्राथमिक आरोग्य केंद्रात LHV supervisor आहे.
आता गौरीचं एक गीत आहे आपल्याला सर्व ज्ञात आहे की असंच असं माहेर सुरेखबाई खेळाया धाडत, असं माहेर सुरेखबाई खेळाया धाडत, असं सासर दौडबाई कोंडून मारत. सासरच्यांची काय भूमिका होती, काय सांगाल?
सासरच्यांची भूमिका पण आमच्या वेळेस त्या 86, माझं लग्नाच्या अगोदर मी सर्व्हिस लागले, लग्नानंतर सर्व्हिसनंतर 2 वर्षांनी लग्न झालं. त्या काळात म्हणजे सासरच्यांनी पाठिंबा दिला, पण सासरी जाऊनसुद्धा सासरचं काम करूनसुद्धा ड्युटीवर यायला लागायचं.
पाठिंबा दिला का सासरच्यांनी? पाठिंबा दिला का?
मला जवळजवळ 13 वेळा कोरोना झाला, 13 वेळा मी बरी झाली.
आपण पाहत आहात की बघा, म्हणजे मनाची शक्ती किंवा आपली शरीराची शक्ती जेवढी सदृढ असेल त्यावेळी नक्कीच आपल्याला मृत्यूपासून खूप दूर, म्हणजे मृत्यूच आपल्यापासून भिवून जातो किंवा दूर पळत असतो. आपल्यासमोर उदाहरण आहे मंदा मॅडम यांचं. का यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, परंतु एका यशस्वी स्त्री पाठीमागे अनेक पुरुष असतात आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नॅशनल सायन्स गुरुकुल चाफळचे संस्थापक श्री पाटील सर.
8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनी यांना आजच्या दिवसाच्या मी खरं तर मनापासून शुभेच्छा देतो. नॅशनल सायन्स गुरुकुलमध्ये आज 8 मार्च निमित्त चाफळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रमुख मान्य पाटील मॅडम, डॉक्टर पाटील मॅडम आणि त्यांचे सहकारी आज इथे उपस्थित राहिलेत. आमच्या मुलांना त्यांचे मार्गदर्शन होणार आहे. खरं तर महिलांबद्दल बोलायचं झालं तर श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलेलं असतं की एक परिपूर्ण व्यक्ती कोण असतो. जेव्हा ते 14 वर्ष वनवास भोगत होते अज्ञातवासाचा, त्यावेळी एक वर्ष अज्ञातवासमध्ये राहायचं होतं आणि त्या एक वर्ष अज्ञातवास म्हणजे कोणालाही न सापडता राहायचं होतं. अशावेळी अर्जुनाला बृहन्गणा म्हणजे स्त्री आणि पुरुष असे दोन्हींचं रूप घेऊन राहावं लागत होतं. तर त्यावेळी श्रीकृष्णाने सांगितलेलं की परिपूर्ण पुरुष तोच आहे ज्यामध्ये निम्म्या स्त्रीचा वास असतो. आज आम्ही आमच्या मुलांनासुद्धा सांगतो की बाईपण ज्यावेळी तुम्ही स्वतःमध्ये जागृत करत असाल त्यावेळी तुम्हाला खरी स्त्री कळणार आहे. स्त्री बाहेरून बघायची गरज नाही. स्त्री फक्त स्त्रीमध्ये नसते तर स्त्री ही पुरुषामध्ये सुद्धा असते. आणि ज्यावेळी प्रत्येक पुरुषांना स्वतःमधील स्त्री कळेल तर मला वाटतं ॲटोमॅटिकच स्त्रीचा रिस्पेक्ट, स्त्रीचा खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा होईल. आम्हीसुद्धा आमच्या मुलांना अशा प्रकारचेच शिक्षण देतो आहे, अशा प्रकारचे संस्कार देतो आहे की त्यांनी त्यांच्या स्वतःमधलं एक बाईपण जागं करावं, बाईपण जगावं, कारण जगल्याशिवाय स्त्री कळणार नाही. आणि मी पुन्हा एकदा आमच्या सर्व स्टाफला, आजच्या प्रमुख पाहुण्यांना आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.
आई. आई हा शब्द जगात लाख शब्द आहे.
महिला दिन. आता महिला कोणत्या क्षेत्रात पुढे नाहीत, सर्व क्षेत्रात पुढे आहेत. पोलीस आहेत, आर्मी आहेत, आपल्या डॉक्टरसुद्धा. आता तुम्हाला मॅडम, आपल्या एका मॅडम पण आपल्या इथं आलेले आहेत. तर स्त्री सगळे सर्व ह्याच्यात पुढे आहेत आणि स्त्री सर्व ह्याच्यात पुढे राहणार.
तर प्रथम मी माझ्या आईसारख्या सर्व स्त्रियांना शुभेच्छा देतो 8 मार्चच्या. पुरुषांनी खूप काही केले असे त्यांना वाटते, पण पुरुष ते हिंदीत कहावत आहे की हर एक कामयाब मर्द के पीछे एक औरत का हाथ है. तर प्रथम मी म्हणणार की सर्व पुरुषांच्या पाठीमागे एक स्त्रीचा हात असतो.
स्वयंपाकघरातील अन्नपूर्णा कधी रणांगणातील दुर्गा होतेस. किती दुःख दास असो, तुझ्या चेहऱ्यावर एक छान स्मित पुष्प फुललेले असते, फुललेले असते.
तुम्ही इथून बाहेर पडणार आहे, एका स्त्रीच्या समोर जाल, जी जी वागणूक असेल ते आमचं शिक्षण आहे. चांगलं वागत असाल तर ती आमची सगळ्यांची जीत असेल. तुम्ही जर त्या ठिकाणी चुकीचे वागाल तर ती या सगळ्या स्टाफची हार असेल, एवढं लक्षात ठेवा आणि या पुढची वाटचाल करा.
त्यानंतर तुम्हाला ज्या अडचणी आल्या त्या जर सांगा.
अडचणी किंवा मगाशी त्यांनी विचारलं अपयश, असं अपयश ह्या टाईपमध्ये पकडलंच नाही, म्हणजे एक चॅलेंज म्हणूनच असं करून पुढे गेलं. त्यामुळं अपयश आलं बाबा असं कधी नाही वाटलं. पण एकदा वाटलं होतं की मी माझं कॉलेज चालू होतं कोविडमध्ये, मग तेव्हा मी स्वतः म्हणजे कोविड वर्कर नव्हतेच कधी.
आमच्या काकांना कोविड झालेला होता घरी. मग काका त्यामध्ये एक्सपायर झाले. पण मी घरी डॉक्टर असून मी काहीच करू शकले नाही. ह्याचं मला म्हणजे हेल्पलेस फील झालं तेव्हा.
मग एक 12वी नंतर एक कॉलेजचा एक यंग हे स्पार्क असतो किंवा त्यावेळी क्लायमेट वेगळं असतं.
हो.
मग हे डॉक्टर पेशात शिरायच्या आधी कधी असं वाटलं का नाही आपण चुकीच्या ह्याच्यात आपण इंजिनिअरकडे गेलं पाहिजे, असं चेंज कधी वाटलं का तुम्हाला?
नाही, म्हणजे आधी असं झालं होतं की मला ॲडमिशन मिळालं नव्हतं ॲक्च्युली. मग तेव्हा मी हॉटेल मॅनेजमेंट करायचं ठरवलेलं होतं आणि मग मी गेले, 1-2 महिना तिथे ॲडमिशन घेतलं, कॉलेज अटेंड केलं. पण मला नंतर असं म्हणजे तिथे मनच लागेना, मी रडायला चालू केलं. मी परत दुसऱ्यांदा एक्झाम दिली आणि मग नंतर माझं सिलेक्ट ॲक्च्युली. खूपच छान म्हणजे मार्गदर्शक मिळालेले आहेत. मला ॲक्च्युली पहिल्यांदा इथे आल्यानंतर खूप म्हणजे मस्त वाटलं, छान वाटलं. इतकं मला रिस्पेक्ट, इतकं हे, thank you त्याबद्दल. आणि जे तुमचे टीचर सांगतात ते म्हणजे गायडन्स जे तुम्हाला करतात ते सगळं फॉलो करा. आणि तुमच्या घरच्या ज्या म्हणजे आई, बहीण, आजी वगैरे सगळ्या म्हणजे तुमच्या फ्रेंड्स गर्ल्स वगैरे असतील त्यांचा पण रिस्पेक्ट करा.
Respect to your parents? Yes. 100%? Yes. There will be no change, na? No. Very good.
मी पाहुण्यांना सांगेल की आभार मानले म्हणजे तुमचे आमचे संबंध संपतात असे नाही. तुम्ही पुन्हा पुन्हा आमच्या शाळेवरती या, आम्हाला मार्गदर्शन करा, आमच्या विद्यार्थ्यांची नेहमीच काळजी घेता तुम्ही, तशीच काळजी घे. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.